Good morning. तर कसे आहात सगळेजण? आणि मी आता हा व्हिडिओ डबल एडिट करते. हां, थोडंसं मी बाहेर येऊन छानपैकी व्हिडिओ बनवला होता, पण त्याला मला कॉपीराईट आलं, त्यामुळं मला हा डबल एडिट करावा लागते. त्यामुळे मी इथं व्हॉइस ओव्हर करते, समजून घ्या. तर इतकं छान वातावरण आहे ना, आणि ह्या कोपऱ्यामध्ये आलं ना मी गावाकडं आहे असं मला फील होतं, हेच मी तिथं बोलले होते. आणि कुठून काय आवाज आला देव जाणे, पण माझ्या ज्या व्हिडिओला छान असं रिअल व्हॉइस होतं, पण त्याला मला कॉपीराईट दाखवलं, अनलिस्टेड आहे तोपर्यंतच, म्हणून मी इथं आता व्हॉइस ओव्हर डबल करते. आणि हे बघा माझे पिल्ले इथं ना लाडू आणि समर्थ गेलेत फुलं आणायला देवपूजेसाठी. तर ते दररोजच आणतात. तर शेजारच्या काकूच्या गार्डनमध्ये फुलं आहेत, पूर्ण गल्ली पूजेला घेऊन जाते ना. आज तर आहे गुरुवार, तर आवरल्यानंतर गेलेत ते फुलं घेऊन यायला. आणि आता मग फुलं घेऊन आले ना, मस्त अशी आपण पूजा करू. समर्थ तोडून देतोय आणि सम्राट घेऊन उभारलाय जाळी, आणि स्वतःच दादाला देत नाही, स्वतःच बघा ना किती त्याला अवघड पडतंय च चढायला जाळी घेऊन, तरीसुद्धा तो स्वतः जाळी घेऊन चालतोय. आणि फुलं घेऊन आलेलं आहे पिल्लू माझं. आता करूया आपण जय बाप्पा. कुठं नेऊन ठेवतो बघा, तो मला विचारतो आई कुठं ठेवू, आणि बरोबर देवाच्या तिथं नेऊन ठेवतो. आणि आपण जे शिकवल तेच मुलं शिकतात असं मला तरी वाटतं बरं का. हे बघा ते दररोजच आणतात दोघं मिळून. समर्थ दादाचं सगळं आवरून झाले आणि सम्राट इथं बघा कसा खेळतोय, आणि दादाही खूप खुश आहे. लवकर उठून सगळं आवरलेलं आहे. आणि दादाची बॅग आणली सम्राट. काय करतोय तू दादू, काय करतोय रे बाळ? दादाला ओझं होतंय का? अरे वा, भारी आयडिया आहे. चल बाळा ये, टाय लावते. छान आयडिया आहे तुझी. दादाला मदत करतो. अरे बापरे, कसं कसं दाखव. ओहो कलाकारी. आ आ मस्त मस्त, एकच नंबर. पाठीवर ओझं पडते रे बाळा. समर्थ गेला स्कूलला आणि तितक्यात आलं नळाला पाणी, आणि पाणी एक दिवस आड येतं आणि मला मग हंडाच लागतो, जास्त काही नाही. तर हंडा स्वच्छ घासून घेते आतून आणि बाहेरून, आणि मग पाणी भरून ठेवते, कारण की मला स्वयंपाकाला पाणी ते मी फिल्टरचं पाणी नाही वापरू शकत स्वयंपाकाला, त्यामुळे दररोज एक हंडा, म्हणजे मला आज आलं की आजचा दिवस, उद्याचा दिवस, परवाच्या दिवशी सकाळी तर पाणी येतंच. तर आता इथं मी हंडा धुवून स्वच्छ पाणी भरून ठेवत आहे. लाडू बाहेर खेळतोय.
आमच्या इथे यात्रा होती ना, तेव्हा मी फ्लॉवर पॉट छोटे छोटे कुंड्या घेतल्या होत्या. जवळजवळ मी बारा घेतल्या होत्या बरं का. दोन वेळा गेल्यानंतर पहिले सहा आणल्या आणि परत सहा आणल्या. आणि त्यामध्ये काय झाले माहिती आहे का, त्यांनी एक मला चुकीची दिले, कारण त्या कुंडीला बूडच नाही, असं प्लास्टिकचं ते एकदम असं त्याचं स्टँड असतं ना बूड, ते बाहेर आल्यासारखं, आणि ते कुठं जरी ठेवलं तर ती कुंडी माझी बसतच नाही. आणि असं मी किचन वट्ट्याच्या इथं सजवलेलं आहे आणि मी खास त्यासाठीच आणलेलं होतं. आणि लावले मी बोर्डावर, हे जिकडं तिकडं ठेवले, पण ते त्याला बूड नसल्यामुळं ना ते बसतच नाही. कसं तरी त्याला ॲडजस्ट केलं, पण शेवटी एक बसलीच नाही, मी त्याला अशीच ठेवून दिलेली आहे. आंघोळ घातल्या घातल्या लाडू झोपला होता आणि काहीच त्याचा मेकअप ते केला नाही, तसाच तो झोपून गेला. दुधू पिला आणि दुधू पीत पीत त्याला ना चांगली झोप लागली. तर एक दीड तासाची झोप झाल्यानंतर तो उठलाय, तर त्याचा आता छान असा आपण मेकअप करूया. तर चला लाडू दाखवतो. हाय, हां असं टर्न घेऊ, मोबाईल टर्न घेऊ, तुला समजतं टर्न घ्यायचं? हाय कर, हाय. तुला का ना म्हणजे हे काय म्हणतोय लाडू तुमच्या लक्षात आलंच असेल. मी त्याला बॅक कॅमेऱ्यानं दाखवते तर म्हणते टर्न घे, त्याला ना सेल्फीच्या कॅमेऱ्यानं बोलायचं आहे जसं मी बोलले तसं. घेतलं ये, किती हुशार आहे ना लाडू. टर्न घे मम्मा, ये इथं ये, वर वर सोप्यावरती ये. ए बघ ना बाहेर कसं ऊ ऊ. टर्न म्हणजे काय असते इकडं बघ ना, टर्न काय असते मला कळत नाही अजून, एवढं ह्याला समजायला लागलंय. लाडू सांग ना, ए लाडू. बंद बंद केलंय, बंद. तर मी आता माझ्या लाडूचा मेकअप करणार आहे. चला उहू ऊ तिथं ऊ करतय. आमच्या लाडूचा चालला आहे मेकअप. डोले झाका, डोले झाका, डोले. ऊ ऊ वर बघा, वर बघा, वर. ऊ हा वर वर बघ.
लाडू
लाडू
लाडू लाडू
या दादा लाडू दादा लाडू ई
वर वर बघ वर. छान छान. हा लावलो, तिकडे दाखव कशा वाटतंय लाडूचा मेकअप. तर हा डबा आहे ना, ही मी जेव्हा डे पहिल्या वेळेस समर्थच्या वेळेस डिलिव्हरी झाली ना त्या दिवशी घेतलेला आहे, म्हणजे सात सात सतराला. आज आहे पंचवीस दोन
पिशाका पिशाका
म्हणजे विशाखा
पिशी
बिशी खायचं आहे लाडूला, माझ्या बिशी खायचं आहे, म्हणजे लाडूला बिशी खायचं आहे. डाळ भात खातो का? देऊ डाळ भात?
दी दादा कौची
डाळ भात खातो? डाळ भात खातो पिल्लू माझं? ओके. चप्पा ओके. आपली गुरुवारची छान अशी पूजा. आणि मी आज देवना खालीच ठेवलेत, तुम्ही बघू शकता, कारण की मी सगळे धुवायला काढलेत वस्त्र जे आहेत. कोण आहे कोण आहे कोण आहे तिथं?
काका
स्वामी.
तम्मी
स्वामी जय करा स्वामीला, हात जोडा, हात जय करा, जय स्वामी, सुखी ठेवा म्हणाव.
जी तम्मी चक्की
देवपूजा करत होते आणि लाडूचं काय तर मध्ये मध्ये चालू असते. खाऊ बनवायचं आता, खाऊ खायचंय, काय खायचंय?
कॉल.
मेकअप करून किचनमध्ये गेले तर हे बघा लाडूनं ह्याचं पूर्ण उकलून काढले. मॉइश्चरायझर लावते ना मी ते, आणि आत्ताच मी केलेलं बघितलेलं. कशाला पाहिजे तुला? काय घ्यायचं, कसं घेतो बघा लाडू, कुठं चढून नाही घ्यायचं परत. हा बाऊ आहे ते, हा होतंय. तुरीची डाळ मी शिजवून घेतली कुकरला भातासोबतच. आणि आता मी काळ्या मिरच्याची आमटी बनवत आहे इथं. तर जिरे मोहरे टाकले तेलामध्ये, लसूण, आणि आवडत असेल तर तुम्हाला कांदा टाका. आणि मी फक्त खमंग फोडणी द्यायची लसणाची म्हणून मी लसूणच टाकलं. वरून एक ते दीड टोमॅटो टाकलेला आहे चिरून घेतलेला, आणि यामध्ये डायरेक्ट काळी मिरची टाकून घेत आहे. छान फोडणी तळून घ्यायची आहे. सगळी चव आहे ना फोडणी तिखट मिठावरच असते. तुमच्याकडे तेल कमी असलं चालतंय, एखादी वस्तू नसली भाजीला तरी चालतं, पण तिखट मीठ जर व्यवस्थित असेल तर भाजी खूप छान लागते. तर हे बघा शिजवून घेतलेली डाळ टाकली, कट तर खूप भारी आलाय काळी मिरचीच्या आमटीला. आणि टोमॅटो हे आपले सगळे आता पवत आहेत, कारण मी डाळीत टाकलं नव्हतं, फोडणीला टाकले टोमॅटो. आणि इथं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान उकळी काढून घ्यायचं आहे बरं का. खूप छान लागते ही आमटी भाकरीसोबत, भातासोबत.
हा माझ्या किचनमधून दिसणारा व्ह्यू आहे. आणि आता मी मळत आहे इथं कणिक. आताच काळ्या मिरच्याची आमटी बनवली आणि आज आहे गुरुवार.
लाडू रडतो ना, त्यामुळे मग मला आणि तो चिडला ना मग ऐकतच नाही आणि कामं काही सुधरतच नाहीत त्याला समजावण्यात. आणि आता त्यानं काय केलं माहिती आहे, वरून जार टाकून दिला खाली. मी काय बोलायच्या अगोदरच रडायला लागला आपणच. त्याला वाटलं की मी काहीतरी केलं, आता आई मला रागवते.
आई चपाती
ओ चपाती देऊ का? करते, बनवते बाळा. थोडी आहे देऊ का सकाळी दादाच्या डब्याला बनवलेली
चपाती
चपाती देऊ का भात देऊ?
चपाती.
भात देऊ का? एक मिनिट हा, त्याला जेवायला. प्लेट खाली टाकला ना खिडकीतून. मग इथं बसून भात खात होता, खाली नाही दिसत. चल. ओ हा, तू इथं बस, मी घेऊन येते.
हा सांभाळते तिथे. हा ते पळते.
म्हणजे कळतंय ना मला इथं पोरग किती ताप देते ती.
नाही काम करावं का त्यांनी सांभाळावं ह्याला.
मला काय काम नाही वाटतंय ना त्यांना.
हा मग तसं मात्र आहे बरं.
मोबाईल घेऊन बसते म्हणते
माणसांना काय वाटतंय, काम नसतं यांना.
तेच की मग चार दिवस गावाकडे घेऊन गेलं का मग कळल की मला किती काम असते ते. चांगलं नशीब की खाली कोण नव्हतं, कोणाच्या डोक्यामध्ये प्लेट पडला नाही. गेले मी झाडून सगळं भात हातानं गोळा केला, झाडून स्वच्छ करून आले आणि वरती आले. मी चपात्या बनवत होते.
पटना
भात सांडला, कसं सांडला?
दक्का
धक्का लागला, धक्का लागला तुझा.
बटना
हम्म करून घेते मी चपात्या.
आई बटना
ओ ओके ओके, सांडू दे. दुसरा देऊ का? थांब देते, दाखवते तुम्हाला. इथं मस्त अशी काळ्या मिरच्याची आमटी. बाळा तू जेवणार? तुला काय पाहिजे? हम्म आमटी, शेंगा? थांब देते. या ठिकाणी भात आणि ही सकाळी बनवलेली बेसन भेंडी. बेसन भेंडी. तुला शेंगा पाहिजेत का? ठीक आहे. हम्म सगळ्यात महत्त्वाचं कैरी आहे तोपर्यंत खाऊन घ्यायची. असं आहे आजचं जेवण. वरण म्हणजे एक काळ्या तिखटाची आमटी, बेसन भेंडी चपाती, भात आणि कैरी. आमटी, भात, कैरी, बेसन भेंडी आणि चपाती आजची थाळी. आज लाडूनं काय काय आगाऊपणा केला. पहिलं जार खाली टाकला, नशीब जार फुटला नाही, टोपण फुटले फक्त, पिंक कलरचा जार. आणि आता परत काय टाकलेलं तू खाली?
पिंक पीठ.
प्लेट. का बरं आगाऊपणा करतोय? आईला त्रास देतोय का तू? नाही ना देणार आईला त्रास? गुड बॉय बनणार आहे ना तू? कुंकू लावलेला टीका तर लाव म्हणतो आणि ठेवत तर काय. नीट बस, नीट बस ना, पुसू दे मला, पडशील. बाय करा सगळ्यांना.
बाय.
पी द्या. लाडू ग माझा कमत नाही, लाडू नुसत्या खोड्या करत राहते है ना. दादानं कधीच खोड्या केल्या नव्हत्या.
दी दादा.
दादा नुसता बाहेर बाहेर खेळायचा. गावाकडं लहानपण गेलेलं ना बाळाचं, दादाचं. ह्या बाळाचं चाललंय शिटेत म्हणून खोड्या करत. तसं नाही करायचं लाडू, तसं नाही करायचं. तू गुड बॉय आहे ना, आत घे, गुड बॉय आहे ना. नुसता आगाऊपणा करतो, कुठं वेळ जाते कळत नाही मला. माझ्या लाडू संग त्रास पण देतो, आईचा लाड पण करतो, गुन्हा तर काय विचारू नका. ऊ बाय कर सगळ्यांना, बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आ सॉरी म्हण, सॉरी सॉरी.
दादी. पुट.
तसं नाही, फुट नाही म्हणायचं, सॉरी म्हण. फुट म्हणतोय तर फुट नाही म्हणायचं, सॉरी म्हण.
पुट.
चला बाय.
दादी. दादी.
Sorry sorry. असा होता आजचा आपला छोटासा ब्लॉग. तर आपले आता डेली ब्लॉग येणार आहेत दुपारी एक वाजता. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.